तर इशू खेळते बाहेर सायकल आणि बाळ झोपलेले. आणि आता मग म्हटलं की फ्रीजची क्लिनिंग करून घ्यावी. फौजी पण गेलेले आहेत आता ड्युटीला, त्यांची आता 12 तास ड्युटी चालू आहे, कारण इलेक्शनला इथले युनिटमधले लोक गेले, त्याच्यामुळं मग आता 12 तास ड्युटी लागली आहे. आणि सकाळी 4ला गेलेले तर संध्याकाळी 6 वाजता येतील. तर आता म्हणलं बाळ झोपले तोपर्यंत करून घ्यावं, कारण जागा असल्यावर तर त्याकडेच लक्ष द्यावं लागते. आता जरा म्हणजे असं पलटी मारून सगळीकडे फिरायला वगैरे लागले ते, तर आता करून घेते. चला तर मग तुमच्याबरोबर पण शेअर करते. नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर फ्रीज आहे ना खूप दिवसापासून बंदच होता, म्हणजे आम्ही घरी गेल्यापासून. तर खूप त्यामध्ये धूळ साचली होती आणि इथं कसं आहे ना, कोळशाची खाण असल्यामुळं सारखं ते काळी धूळ सगळी येते फ्रीजमध्ये, आतमध्ये सुद्धा सगळी बसलेली होती, सगळा पूर्ण काळा काळा असा फ्रीज झालेला होता. तर आधी आहे ना सगळी त्यातली भांडी आहे ना मी काढून घेते आणि बाहेर नेऊन ठेवते घासण्यासाठी. बेसिनमध्ये पण म्हणलं नीट घासता येणार नाहीत, मग बाहेर जाऊनच पटांगणात चांगली घासून घेते. त्यासाठीच आधी मी सगळं काढलं ते फ्रीजमधलं आणि बाहेर नेऊन ठेवलं. तिथं बाहेर थोडंसं असं पटांगण आहे मोकळं, तिथं नेऊन ठेवलं घासण्यासाठी. त्यानंतर फ्रीजच्या वरची पण जे सामान होतं ना तर ते पण आता मी खाली नेऊन ठेवते, खाली काढून ठेवते फ्रीजच्या. त्याच्यावरती हर्षूची औषधं वगैरे होती, असेच पुसायचे कपडे वगैरे होते, सगळं खाली ठेवते मी आता ते. आणि इशूचं पण चाललं होतं मध्ये मध्ये करायचं, इशू पण आहे मध्ये. आता फ्रीजच्या पाठीमागचं आणि कडेचं साईडचं सगळं आता झाडून घेते मी. आणि खूप सारा कचरा निघाला, त्याच्याखाली जाळी वगैरे झालेली होती पलीकडं. तर आता चारी बाजूनी ना आधी फ्रीज असं घासणी त्याने घासून घेते आणि ओल्या कपड्याने नंतर पुसून घेते लगेच. आता बाहेरचं चारी साईडचं घासून झालं, त्यानंतर आहे ना आता आतल्या साईडचं मी घासून घेते. इथे जास्त पाणी सांडलं तर सगळ्या घरात पाणी होईल, म्हणून मी थोडं थोडंसं असं घासणीने घासून लगेच कपड्याने ते पुसून घेते पाण्यामध्ये खाली बकेटमधल्या. तर आता वरचा कप्पा पहिल्यांदा फ्रीजर घासून घेतला, त्यानंतर खालचे छोटे छोटे कप्पे वगैरे घासून घेतलं सगळं. आतमध्ये आता सगळं फ्रीज धुवून झालेलं आहे, तर बाहेर आता भांडी घासून घेते मी. आतमधलं तोपर्यंत फ्रीज सुकेल. आता इथं बाहेर भांडी घासते मी आता. आणि इशू घेत होती माझा व्हिडिओ, ती अशीच बोलत बोलत चाललं होतं माझं भांडी घासायचं सगळं काम.
सगळी भांडी घासल्यानंतर पलीकडच्या साईडला ऊन दिसते, तिथं मी आधी धुवून घेतलं आणि तसंच वाळायला घातले सगळी भांडी.
A few moments later.
तर आत्ता वाजलेत 5 आणि हे सगळं आता वाळलेलं आहे की फ्रीजमधलं पण सामान, आणि फ्रीज पण चांगला कोरडा झालेला आहे. तर आता याच्यामध्ये सामान ठेवून घेते मी. तर फायनली आता सगळं लावून ठेवले ते आता फ्रीजमध्ये. हे ना हे असे डाग किती पण घासले तरी निघतच नाही. ते जरा सेकंड हँड आमचं फ्रीज आहे, त्याच्यामुळं काय काय डाग जसे आहेत ते निघतच नाही, तरी खूप घासून काढले मी. तर झालेलं आहे आता क्लीन. तर आता त्यांनी भाजी पण आणलेली आहे. तर इथं आणलेले त्यांनी स्ट्रॉबेरी इथं ठेवली आहे मी वरती. इथं हिरव्या मिरची ह्याच्यात ठेवली त्या डब्यामध्ये देठ काढून. आणि त्यानंतर इथे ना मटर ठेवलेले, खाली इथं फ्लॉवर ठेवले, तिथं गुलकंद आहे थोडासा. आणि इथं ज्या जास्त वजनाच्या भाज्या आहेत त्याच्यात ठेवलेले आहेत. आणि इकडे याच्यामध्ये लिंब ठेवले आणि बॉटल पण ठेवलेले, आता पाण्यासाठी लागतीलच उन्हाळ्यामध्ये. तर असं ऑर्गनाईज केलेलं आहे मी फ्रीज. आणि हे जे आहे ना सुती कपड्यामध्ये ना कोथिंबीर ठेवलेली आहे ह्याच्यामध्ये मी. अशा पद्धतीने झालेली आहे माझी फ्रीजची क्लिनिंग करून सगळी. आणि हे जे फ्रीज आहे ना ते मी सेकंड हँड घेतलेलं आहे. जसं आमचं क्वार्टर बदलेल, म्हणजे जसं पोस्टिंग होईल पोजिशनचं तसं आम्हाला क्वार्टर बदलावं लागतं, त्यामुळे मी काही जास्त सामान केलेलं नाहीच आहे. आणि मग ते जे आहे ना ते आता फ्रीज आम्ही नंतर जसं पोस्टिंग आल्यानंतर ते इथंच विकणार आणि नंतर तिकडे गेल्यानंतर दुसरं घेणार, तर असं सगळं असते. तर मागच्या युनिटला तर आमच्याकडे फ्रीज पण नव्हतं, आता ह्या युनिटला आल्यावर घेतलं मी, म्हणजे इथे जास्तच गरमी आहे ना आणि धूळ तर इथे इतकी होती, भरपूर धूळ होती. तर कसा वाटला माझा आजचा फ्रीज क्लिनिंगचा व्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.